जालना शहरातील लाईट, गटर, मीटर आणि वाटर या नागरी समस्यांवरून शिंदेंची शिवसेना आक्रमक. जालना महानगरपालिका आयुक्त यांच्या कार्यालयात ठिय्या देत नागरी समस्या तातडीने उपलब्ध करून देण्याची केली विनंती. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी घेतली महापालिका आयुक्तांची भेट. जालना शहरातील लाईट, वॉटर, मीटर आणि गटर व नागरी समस्यावर आज शिंदेंची शिवसेना आक्रमक झाली. यावेळी शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या उपस्थितीत शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जालना महानगरपालिका आयुक्तांच्या दालनात दिला ठिय्या देत मागणी समस्यावरून आयुक्त यांना जाब विचारलाय. जालना शहरात वीज, पाणी पुरवठा, स्वच्छतेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. दहा ते पंधरा दिवस पाणी पुरव पुरवठा होत नाही. शहरात ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य आहे. त्याशिवाय अवेळी वीज पुरवठा खंडित केला जातो. त्यामुळे सर्वसामान्यांना त्रास होऊन त्याची मोठी गैरसोय होत आहे. या प्रश्नाकडे आज शिंदेंच्या शिवसेनेने जालना महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांचं लक्ष वेधलंय. दरम्यान आठ दिवसात आम्ही नागरी समस्या तातडीने उपलब्ध करून देतो असं आश्वासन खांडेकर यांनी दिले. यावेळी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी शहराच्या समस्या घेऊन आयुक्तांना भेटून लाईट, गटर, मीटर आणि वॉटर या संदर्भात सर्व बाबीवर आयुक्त यांचे लक्ष वेधलं आहे. आठ दिवसांमध्ये तातडीने या सर्व बाबीवर त्यांनी युद्ध पातळीवर वेग वेग काम केलं पाहिजे. काही शहरातल्या भागांमध्ये पाणी जात नियमित जात नाही. त्यांना अशा पा भागामध्ये तातडीने त्यां निश्चित पाणी पुरवठा करावा, अशा प्रकारच्या सूचना खोतकर यांनी केलेल्या आहेत. यावेळी अर्जुन खोतकर यांनी सांगितले की शहरातील सर्व प समस्या सुटतील असे त्यांनी आश्वासन दिले. शहराला पाणी मिळत नाही, कारण एक कोटी रुपयांचं बिल पाण्याचं येतंय, तर हे बिल कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो की त्या सोल सोलार पद्धतीने शंभर कोटी रुपये सोलारसाठी मी मुख्यमंत्री यांना महानगरपालिकेला द्यावेत असा आग्रह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केला आहे. आणि या संदर्भात मुख्यमंत्री जालना शहराची एक स्वतंत्र बैठक घेणार आहेत आणि त्यातून जालना शहराला भरपूर पाणी उपलब्ध होणार आहे अशी माहिती माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी दिली आहे. यावेळी युवा सेनेचे राज्य विस्तारक अभिमन्यू खोतकर, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले, मेघराज चौधरी, निखिल पगारे, गोपी गोगडे, विजय जाधव, गणेश सुपारकर, दादाराव पाचफुले, सविता केवंडे, कोमल शिंदे, सगीर शेख, शेख नझीर, गणेश मोहिते, नितीन जांगडे, राम सतकर, गणेश डवले नागेश डवले, योगेश रत्नपारखे, किरण सिरसाट, सुशील भावसार, किरण कोकाटे, राजनकर, भूषण बनकर, मनोज धानुरे आदींची उपस्थिती होती. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.